नमस्कार मंडळी, एखाद्या वेळेस आपल्याला पालकच्या भाजीचे नवीन पदार्थ बनवायचे झाल्यास आपण काय बनवतो तर पालकची भजी, पालकची वडी, पालकचा पराठा. पण आज आपण या सगळ्यांपेक्षाही वेगळा हटके असा एक पालकचा पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी दहा ते बारा ताजी अशी पालकची पानं घेतलेली आहेत, हे बघा. त्यानंतर पानं घेताना मी अशी मोठी मोठी बघूनच घेतलेली आहेत. त्यानंतर ही पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. तर सर्वात अगोदर आपण याच्या शिरा काढून घेऊया. तर या पानाच्या शिरा काढल्यामुळे काय होईल ना, आपलं हे पान हवं तसं आपल्याला वळवता येईल, वळवताना तुटणार नाही. त्यामुळे आपल्याला याच्या शिरा काढून घ्यायच्या. तर अगोदर मी हा देठ असा कट करतेय आणि हलक्या हाताने या शिरा काढून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला या शिरा काढून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकता पानांवरची शीर काढल्यामुळे आपलं हे पान अगदी सहजपणे वळलं जातंय. हे बघा अजिबात तुटत नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरच्या शिरा काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या पानांवरच्या शिरा काढून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ही पानं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण हे बटाटे किसून घेऊया. तर इथे आपले बटाटे छान असे किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर पाच ते सहा कढीपत्तीची पानं मी अशी बारीक चिरून घेतलेली आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला. त्यानंतर अर्ध लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे बेसन पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यानंतर आपला हा पदार्थ छान असा कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाववाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवर ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया, पाव चमचा हळद, एक चमचा कुटलेली लाल मिरची यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दोन मिनिटं छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण हलकं फुलकं होईल आणि यामध्ये आपल्याला सोडा घालायची गरज लागणार नाही. याला फेटून घेऊया. तर इथे दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण फेटून छान असं हलकं फुलकं झालेलं आहे. हे बघा, आता यावर आपल्याला झाकण ठेवून याला पाच मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी हे पान पोलपाटावर ठेवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला बटाट्याचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण हे पान थोडंसं ओलं करून घेऊया, म्हणजे बटाट्याचं मिश्रण याला छान असं चिटकून बसेल. आता हे बटाट्याचं मिश्रण आपल्याला पानावर लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे हे पान मी उलटं ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, यावर आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय बटाट्याचं मिश्रण पानाला सगळ्या बाजूने छान असं लावून झालेलं आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पान गुंडाळून घ्यायचं आहे. हे बघा, आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता हे पान इथे देखील आपल्याला असं चिटकवून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पालकच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. तर इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं फेटून घ्यायचंय. तर इथे आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक गुंडाळी बुडवून तळून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गुंडाळ्या सोडून तळून घ्यायच्या. तर एक एक गुंडाळी आपल्याला छान अशी मिश्रणामध्ये बुडवून घ्यायची आहे, हे बघा, आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायची आहे. गुंडाळ्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ह्या गुंडाळ्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. आपल्या ह्या पालकच्या गुंडाळ्या एका बाजूने छान अशा तळून झाल्या की याला आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या मस्त अशा कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला आगळा वेगळा असा पालकचा बटाटेवडा बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.